जिल्हाध्यक्षाले बोलो भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा वंदे, जय श्रीराम. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, भारतीय जनता पार्टीचे नूतन जिल्हा अध्यक्ष माननीय बसवराजजी पाटील साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आदरणीय माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबकाबाजी गुट्टे, राजकुमारजी मस्के साहेब, धनराजजी गुट्टे, निळकंठजी पाटील मिरकले, धनराजजी गुट्टे, आपल्या साई मिलिटरी कॅम्पचे अध्यक्ष आदरणीय अनिरुद्ध काका आणि काकू, मंचावर उपस्थित ओपने फुले, गणेशजी कापसे, खोसेजी, गोविंदराव गिरी, त्याचबरोबर अहमदपूर ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष प्रतापजी पाटील, अहमदपूर शहर मंडळाचे अध्यक्ष अमितजी रेड्डी, किनगाव मंडळाचे अध्यक्ष चंद्रप्रकाशजी हक्के, उपस्थित सर्व पत्रकार बांधव, सर्व महिला पदाधिकारी आणि उपस्थित पदाधिकारी बंधूंनो आणि भगिनींनो, आज माननीय जिल्हाध्यक्षांचा अहमदपूर दौरा आणि त्या निमित्तानं त्यांचा या ठिकाणी सत्कार आपण आयोजित केला. खरं तर माननीय जिल्हाध्यक्ष बसवराजजी पाटील साहेब झाले आणि त्यांनी सबंध तालुक्यामध्ये प्रत्येक मंडळाला प्रत्यक्ष भेट देऊन त्या ठिकाणच्या कार्यकर्त्याशी त्यांनी संवाद साधलेला आहे आणि आज आपल्या अहमदपूर मंडळासाठी आज ते संवाद साधण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. जिल्ह्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याशी नेट टू नेट संवाद साधणं, कारण कालच चाकूर तालुक्याचा कार्यक्रम झाला आणि काल दिवसभर मी अध्यक्ष साहेबांसोबत चाकूरमध्ये होतो आणि त्या ठिकाणी अध्यक्षांची काम करण्याची पद्धत मी पाहिली. प्रत्येक बोलणाऱ्या कार्यकर्त्याला समजून घेणं, तो सांगत असलेला विषय माननीय अध्यक्ष साहेब हे समजून घेतात आणि तो सोडवण्यासाठी म्हणून आपल्याला काय करता येते, त्यांच्यासोबत असणाऱ्या PA ला ते तात्काळ सूचनाही करतात, हे मला काल अनुभवायला मिळालं. या ठिकाणी अहमदपूर भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत बोलत असताना मी या ठिकाणी सांगेन की अहमदपूर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं खरं वटवृक्ष झालं ते कैलासवासी भगवानरावजी नागरगोजे अण्णाच्या माध्यमातून या ठिकाणी कमळ फुललं, त्यावेळेस या भारतीय जनता पार्टी मोठी झाली. त्या अगोदर आम्ही काम करणारे जे कार्यकर्ते होतो, त्यानंतर अण्णांचा या ठिकाणी प्रवेश झाला आणि मी जिल्हाध्यक्ष साहेबांना या ठिकाणी सांगणार आहे, अध्यक्ष साहेब, पाटील साहेब, हा मतदारसंघ आबा पाटील साहेबांना सांगतोय, हा अहमदपूर विधानसभा मतदारसंघ हा परळी विधानसभेला लागून असलेला मतदारसंघ आहे आणि विशेष करून कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं प्रेम या मतदारसंघावर खूप मोठ्या प्रमाणात होतं आणि त्यामुळंच या ठिकाणी भारतीय जनता पार्टी वाडी तांड्यापर्यंत वाढली. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आबांनी सांगितल्याप्रमाणे आज ज्या वेळेसपासून साहेब मी भारतीय जनता पार्टीचं काम करतोय त्यावेळेसपासून अहमदपूर पंचायत समितीचा सभापती भारतीय जनता पार्टीशिवाय झालाच नाही. आबा बरोबर आहे ना? आतापर्यंत भारतीय जनता पार्टीचा सभापती या ठिकाणी झाला. नगर परिषद आमची आली असेल, एखाद वेळेस गेली असेल, नगर परिषदेचं मी सांगत नाही, पण पंचायत समिती ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे आणि मार्केट कमिटी देखील यावेळेसच गेली, पण ती पण आता मित्र पक्षाकडेच आहे, राष्ट्रवादीकडेच आहे, त्यांचेच भाऊ झाले. आमचं उभारलेलं पॅनल पडलं, पण या ठिकाणची जी कार्यकर्ते मंडळी आहे अतिशय इमाने इतबारे कुठल्याही फळाची अपेक्षा न करता 30-30 वर्ष 35 वर्ष काम करणारे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. तेव्हा या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आता येणाऱ्या निवडणुका या कार्यकर्त्याच्या आहेत. या ठिकाणी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला आम्ही भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाला विनंती केली की आपण ही जागा भारतीय जनता पार्टीला सोडून घ्या. पण साहेब, आमचं दुर्दैव, मागच्या 20 वर्षांपासून आम्हाला या ठिकाणी कमळाचं फुल आणि आमदार मिळाला नाही. या ठिकाणी मागच्या निवडणुकीमध्ये देखील प्रदेशाने सांगितलं की आपल्याला महायुतीमधून या ठिकाणी निवडणूक लढायची आहे आणि त्या जेव्हा प्रदेशाचा आदेश आला तेव्हा या ठिकाणी बसलेली ही सगळे कार्यकर्ता मंडळी कुणाच्याही मागे न जाता फक्त कमळाच्या फुलासाठी आणि महायुतीसाठी महायुतीच्या उमेदवारासोबत राहिली आणि म्हणून या ठिकाणचा महायुतीचा उमेदवार विजयी झाला. हे ते काळ्या दगडावर पांढरे गेले. या ठिकाणी निवडून गेलेले बाबासाहेब पाटील विधानसभेमध्ये सदस्य म्हणून आहेत आणि त्या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस यांना देखील त्यांनी समर्थन दिलं आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे पुन्हा मुख्यमंत्री झाले. या ठिकाणी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आणि प्रदेश अध्यक्षांनी माननीय जिल्हाध्यक्षांची जबाबदारी बसवराज पाटला साहेबांकडे दिलेली आहे. खरं तर बसवराज पाटला साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर अतिशय अनुभवी एक नेता या लातूर जिल्ह्याला त्यांनी दिलेले आहे. डायरेक्ट बसवराज पाटील काही विमानातून आलेले आहेत का? जमिनीवर काम करणारा कार्यकर्ता म्हणून त्यांनी त्यांच्या राजकारणाची सुरुवात केली. सुरुवातीला ते तालुका अध्यक्ष देखील राहिलेले आहेत आणि काल दिवसभर मी स्वतः त्यांच्यासोबत असताना पाहिले की कार्यकर्त्याशी ते बोलत असताना समजून घेतात. एखादा किती वेळ झाला पुढे जायचं असलं, फोटो जरी काढायचा असला तरी साहेब अरे फोटो काढून घ्या, म्हणजे अशा स्वभावाचे प्रत्येक काम असेल, तुम्ही आत्ताही कुणी काम सांगितलं तर तातडीनं त्याचा पाठपुरावा लगेच ते पीएला समोर या ठिकाणी करतायत. ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा एक जाणता जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी मिळालेला आहे आणि आता येणाऱ्या 2 महिन्यामध्ये आपल्या पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत आणि त्यानंतर नगरपालिकेची निवडणूक होणार आहे. तेव्हा आता कार्यकर्त्यांनी साहेब आज मोठ्या जोमानं हार तुम्हाला या ठिकाणी घालतायत, कारण मला वाटतं 6 महिन्यानंतर आमचा कुणीतरी नेता या ठिकाणी आलाय आणि त्याचं स्वागत करायचं एवढ्या आनंदाने सगळे कार्यकर्ते आज आपल्या या ठिकाणी स्वागत करत होते. तेव्हा असंच आपण जास्तीचं लक्ष या अहमदपूर मतदारसंघावर ठेवावं, कारण निलंगा मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी आमदार संभाजी भैया आहेत, औसा मतदारसंघ आहे, आमदार अभिमन्यू पवार आहेत, लातूर ग्रामीण मतदारसंघ आहे, आमदार रमेशप्पा कराड साहेब आहेत, पण अहमदपूर मतदारसंघाला आमदार नाही साहेब. तेव्हा अहमदपूर आणि आपला असणारा उदगीर ही 2 मतदारसंघ भारतीय जनता पार्टीची गड आहेत, कारण जिल्ह्यामध्ये कुठेही भारतीय जनता पार्टीचे आमदार नव्हते, तेव्हा अहमदपूर मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार होता, हा इतिहास आहे. तेव्हा आपलं लक्ष या ठिकाणी तालुका अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे निश्चित स्वरूपात आपण अहमदपूर मतदारसंघाची जबाबदारी घ्या. काल आपण चाकूर मधली कार्यकर्ते मंडळी पाहिला, खरं तर जिल्हा अध्यक्षाचा दौरा म्हणलं साहेब, कारण मी 35 वर्षापासून काम करतोय, लातूरहून निघाला की एका दिवसात अहमदपूर चाकूरचा दौरा व्हायचा, पण आपण मुद्दाम काल चाकूरसाठी एक दिवस दिला आणि अहमदपूर देखील एक दिवस म्हणजे 2 दिवस आपण या अहमदपूर विधानसभेचा दौरा करताय, त्याबद्दल मी आपले खरंच या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. आपण एवढा मोठा वेळ त्या अहमदपूर विधानसभेसाठी देत आहे. निश्चित स्वरूपात साहेब आपण जो आदेश घ्याल, आपण जे काम सांगाल त्या पद्धतीने आपण जिल्ह्यामध्ये आपण सांगाल त्या पद्धतीने अहमदपूर मतदारसंघामध्ये आम्ही काम करू. फक्त आम्हाला आमच्या वाट्याचं, आमच्या हक्काचं आणि आम्ही केलेल्या आतापर्यंतच्या मेहनतीचं फळ आपल्या माध्यमातून निश्चित स्वरूपात या ठिकाणी मिळेल, याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. आणि आबांनी सांगितलं की साहेब आपल्याला लोकसभेला, पण आबा आपले प्रदेश खूप हुशार आहे, साहेबांना कुठं पाठवणार आहे त्याचा अंदाज काहीतरी वेगळाच आहे. अनिरुद्ध काकांनी सांगितलं की टेलिपॅडवर अशोक काकाच्या आपण यावं, निश्चित स्वरूपात प्रदेश आपल्याकडे ती जबाबदारी देईल, अशा शुभेच्छाही आपल्याला या प्रसंगी देतो. आणि आपण निश्चित स्वरूपात अहमदपूर आणि चाकूर मंडलाकडे लक्ष द्याल, आमच्या निवडणुकामध्ये पूर्ण ताकदीनिशी आमच्या कार्यकर्त्यासोबत उभे राहाल एवढीच विनंती करतो आणि अधिक न बोलता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.